महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादीचे नेते आमदार अमरसिंग पंडित यांच्यावर घणाघाती आरोप केलेले आहेत. कोणतंही काम करताना आमदारांची मनधरणी करावी लागत होती, टेबलावरून टेबलाखालून काही द्यावं लागत होतं. आताच्या सरकारमध्ये तसं काहीही करण्याची गरज नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
करायच्या होत्या. आणि हे आतापर्यंतच फक्त ज्यांनी पीएचडी केलेली आहे भ्रष्टाचारामध्ये आणि पंडिताई मिळवली आहे लोकांच्या शोषण करण्यामध्ये, यांना राजकारणातून आपण हद्दपार करून लक्ष्मण पवारांसारखा एक सज्जन आणि काम करण्यासाठी सदैव आपल्यासाठी तत्पर असणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद करा आणि त्यांच्या मागे माझे आशीर्वाद आहेतच. कोणाच्याही दारात जावं लागत नाही, कुणासमोर झुकावं लागत नाही, कुणाला आमच्या आमदारांना आणि त्यांच्या चेल्यांना आम्हाला कुणालाही तुम्हाला पहिल्या ज्या आमदारांचे चेले असायचे तसं तुम्हाला त्यांना त्यांचं मनधरणी करावं लागत नाही, टेबलावरून टेबला खालून काही द्यावं लागत नाही. तर अशा सरकारच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय.
युतीबद्दल बोलताना भाजप हा राज्यातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे युती तुटल्याचा तोटा होणार नाही. उलट या निवडणुकांमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येईल असा विश्वास देखील पंकजा मुंडेंनी व्यक्त केला आहे.
मला राज्यामध्ये आता मला वाटतं आता फायदा तोट्याच्या पलीकडे ही निवडणूक गेलेली आहे. प्रत्येक पक्ष स्वतःच्या स्वबळावर लढून स्वतःला ताकद वाढवण्यासाठी आणि स्वतःची ताक म्हणजे पक्षाची जी क्षमता आहे ती वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. मुळामध्ये इथे जी लढाई आहे ती लढाईमध्ये आम्ही आता सर्वच पक्ष आमच्या विरोधात आहेत असं समजून लढाई देऊ. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टी हा ताकदवर पक्ष आहे. आज इथे जिल्ह्याची जी काही आपण लोकप्रतिनिधींची संख्या पाहिली तर भारतीय जनता पार्टी ही ताकदवर पक्ष आहे आणि ती ताकद मेंटेन करण्याकडे आमचा जास्त कल असतो.